नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवतोय महाराष्ट्राची खास रेसिपी कोथिंबीर वडी. हे पहा, खमंग खुसखुशीत आपली कोथिंबीर वडी तयार आहे. मी तुम्हाला खाऊन दाखवते कुरकुरीत. हे पहा, छान अशी कुरकुरीत खमंग आपली कोथिंबीर वडी झालेली आहे. चला तर मग आपण याचं साहित्य आणि कृती पाहूया. इथं मी कोथिंबीरीच्या 2 जुड्या घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ अशा साफ धुवून घेतल्यात, त्याचे व्यवस्थित पानं काढून घेतलेली आहेत आणि ही पानं स्वच्छ धुवून गाळणीच्या साहाय्याने गाळून आपण पाणी काढून घेतले त्याचं आणि त्याच्यामध्ये आपण मसाले घालूया. हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट आपण केली. तीळ घेतलेले आहेत 2 चमचे, चवीनुसार मीठ घ्यायचे, थोडासा ओवा घ्यायचा आहे आपल्याला आणि ओव्यामुळे ह्या कोथिंबीर वडीला छान चव येते. हे पहा, आणि जे हिरवी मिरची लसूण आपण घालणार आहे पेस्ट, त्याचीही चव छान कोथिंबीर वडीला येते. आणि हे पहा, इथं ह्या जे आपण कोथिंबीरीची पानं बारीक चिरून घेतलेली आहेत त्या पानामध्ये आपण आता हा सगळा मसाला मिक्स करायचा आहे या चिरलेल्या कोथिंबीरीमध्ये. इथं आपण चणा डाळीचं पीठ घेतोय, बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर आपण बाजरीचं पीठही घेणार आहे. आता ही पिठं अशी घ्यायचीत की आता जेवढी तुमची कोथिंबीर असेल तेवढं आपल्याला पीठ लागणार आहे. जसं बसेल तसं पीठ आपल्याला ह्या कोथिंबीरमध्ये घालायचं आहे. चिरलेली कोथिंबीर आहे आणि शक्यतो ज्यावेळेस तुम्ही चिरून धुवून ठेवणार त्याच वेळेस हा आपल्याला जी पिठं आहेत ही मिक्स करायची आहेत. जर कोथिंबीर सुकली किंवा सुकी झाली तर मग वरून पाणी घ्यावं लागतं आपल्याला, तर तसं पाणी घ्यायला नको, म्हणून कोथिंबीरीला जे पाणी सुटतं त्या पाण्यामध्येच आपण ही पिठं मळून घ्यायचीत. म्हणजे जे कोथिंबीर वडीचं पीठ आपण मळतोय ते त्या पाण्यामध्ये, कोथिंबीरीच्या पाण्यामध्ये जेव्हा आपण हे पीठ मळतो कोथिंबीर वडीचं, तेव्हा अप्रतिम चवीची कोथिंबीर वडी होते. आणि हे पहा, आता संपूर्ण सगळं पीठ जे आहे, पीठ जे मसाले आहेत, तीळ, मीठ आणि ओवा, हे सगळं जे मिश्रण आहे हे आपण कोथिंबीरमध्ये छान असं मळून घेतलेलं आहे. कोथिंबीर जेव्हा आपण चुरून चुरून घेतो त्या पिठामध्ये त्यावेळेस हे पहा, अशा प्रकारे कोथिंबीरीला स्वतःचं पाणी सुटतं आणि त्याच्यामध्ये ही पिठं छान मळली जातात. हे पहा, आता छान असं मी मळून घेतलेलं आहे, कोथिंबीर वडीचं मिश्रण केलेलं आहे आपण. थोडंसुद्धा आपण तेल वापरलेलं नाही आहे ह्याच्यासाठी. हे पहा, बिना तेलाचं आपण हे सगळं मळून घेतले. हाताला थोडंसं तेल लावलं आहे मी आणि आता ह्या अशा ह्याच्या लाट्या करून घ्यायच्यात आपल्याला. हे पहा, आणि चाळणीला मी तेल लावले आणि आता आपण हे 10 ते 15 मिनिटासाठी ह्या वड्या उकळून घेणार आहे. हे पहा, अशा छान अशा लाट्या आपल्याला करायच्या आहेत त्या मिश्रणाच्या.
आणि ह्या लाट्या आपण 15 मिनिटासाठी उकडून घ्यायच्या आहेत. पाणी उकळत ठेवलं आहे गॅसवरती मी आणि हे पाणी उकळलेल्या पाण्यावरती हे असे चाळण आपल्याला ठेवायची आणि झाकून ठेवायचे. आता इथं तुम्ही ह्या वड्या कुकरलासुद्धा उकडू शकता. 2 ते 3 शिट्ट्यामध्ये वड्या छान उकडल्या जातात. कुकरला आपण कुकरच्या भांड्यामध्ये हे जे आपण लाट्या केलेल्या आहेत ह्या लाट्या ठेवायच्या आणि कुकरचं भांडं ज्यावेळेस आपण वरण भात लावतो त्यावेळेसच कुकरचं भांडं जर लावलं तुम्ही तर वरण भाताबरोबर ही वडी ही छान उकडली जाते. आता इथं मी चाळणीमध्ये उकडले, पण तुम्ही अगदी कुकरमध्येही ह्या वड्या उकडून घेऊ शकता. आणि हे पहा, छान अशी वडी आपली छान पडते आहे. हे पहा, मी काढलेल्या आहेत चाकूने वड्या. छान अशा आपण चाकूने वड्या पाडून घ्यायच्या. शक्यतो दात्र्याचा चाकू घ्या, ज्या चाकूला असे दात्रे असतात खालच्या बाजूला, असा आपण चाकू किंवा सुरी घ्यायची आणि त्याच्या साह्याने आपल्याला वड्या पाडून घ्यायच्यात. छान वड्या आपल्या उकडल्या गेलेल्या आहेत. 15 मिनिटासाठी आपण वड्या उकडून घेतल्या आणि थंड झाल्यानंतर आपण ह्याच्या पीस करून घेतोय. हे पहा. आणि आता आपण ह्या ज्या वड्या आहेत ह्या डीप फ्राय करणार आहे. तुम्हाला जर डीप फ्राय चालत नसतील तर शॅलो फ्राय केल्या तरी खूप छान वड्या होतात ह्या. तेल छान तापलेलं आहे आपलं, गरम झालं आहे आणि गरम तेलामध्ये आपण ही वडी तळून घ्यायची आहे. आणि हे पहा, अशी छान खरपूस अशी वडी बारीक गॅसवरती, मीडियम गॅसवरती आपल्याला तळून घ्यायची आहे. आणि हे पहा, ही वडी मी छान अशी तुम्हाला दाखवते. सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला वडी तळून घ्यायची ही. आणि गॅस आपला मीडियम आहे, बारीक गॅसवरती तळू नका, गॅस मीडियम ठेवा आणि फास्ट गॅसवरतीही तळू नका. मीडियम गॅसवरती वडी तळायची आपल्याला. बारीक गॅसवरती जर तुम्ही तळायला गेलात तर एखाद्या वेळेस तेलामध्ये पसरण्याचा संभव असतो, म्हणून ही जी वडी आहे ही आपल्याला मीडियम गॅसवरती तळून घ्यायची आहे. आणि अगदी शॅलो फ्राय करणार असाल तुम्ही तर शॅलो फ्राय आपण मीडियम गॅसवरती करायचा आहे. गॅस फास्ट ठेवायचा नाही किंवा गॅस स्लो करायचा नाही आहे. मध्यम गॅसवरती आपल्याला हे तळून घ्यायची किंवा शॅलो फ्राय करून घ्यायची. तर हे पहा, इथं आता मी तळून घेते. छान खरपूस असा माझ्या घरामध्ये तळलेल्या वड्या फार आवडतात, कारण कुरकुरीत वड्या होतात ह्या आणि खायला फार छान लागतात. अगदी स्नॅक्स म्हणूनही तुम्ही खाऊ शकता किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावू शकता किंवा ऑफिसच्या टिफिनला चपातीबरोबरही ही वडी अप्रतिम चवीची लागते. आणि हे पहा, अशी छान असे सोनेरी कलरवरती आपण ही वडी तळून घेतोय. आता काढून घेऊया आपण. हे पहा, आणि अशाच प्रकारे आपण एक एक बॅच करत ह्या वड्या तळून घ्यायच्यात. फक्त ज्यावेळेस आपण वडी तळणार आहे त्याच्या आधी तेल थोडंसं छान असं गरम करून घ्या आणि मग वड्या तळून घ्या. आणि अशा प्रकारे आपली कोथिंबीर वडी सगळ्यांच्याच आवडीची खास अशी तयार आहे. हे पहा, एक वडी मी तुम्हाला दाखवते. आतल्या बाजूनी मऊ आणि वरच्या बाजूनी कडक वड्या होतात ह्या.
फार सुंदर चवीच्या वड्या होतात. अशा प्रकारे करून पहा. आणि जे मी बाजरीचं पीठ वापरले त्याच्यामुळे वडीला एक खास अशी खूप छान अशी चव येते आणि वडी ही कुरकुरीत होते आणि छान चवदार होते. आणि अशा प्रकारे आपली कोथिंबीर वडी तयार आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.